मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
भक्तिमय वातावरणात सी ए मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे यांच्या गणेशाचे विसर्जन. भाजपाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी यांच्या हस्ते गणेशाची व खाटूश्यामची आरती. तर पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्ताने छत्रपती शिवाजी विद्यालयातील शिक्षकांना आरतीचा मान. सी ए मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे यांनी आयोजित केलेल्या गणेश उत्सवामध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते श्री. लक्ष्मण सावजी यांना आरतीचा मान देण्यात आला होता. तर पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्ताने सी ए मनोज तांबे यांना ज्या शिक्षकांनी घडविले, मार्गदर्शन केले, त्या शिक्षकांच्या हस्ते गणेशाची व खाटूश्यामची आरती करण्यात आली. ज्या विद्यार्थ्याला आम्ही शिकविले त्याच विद्यार्थ्याने समाजामध्ये स्वतःसह आमचे नाव मोठे केले आहे, याचा आम्हाला अभिमान असल्याचे प्रतिपादन शिक्षकांनी व्यक्त केले. तर भाजपाला अपेक्षित कार्य सी ए मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे करीत असल्याचे प्रतिपादन श्री. लक्ष्मण सावजी यांनी केले आहे. तांबे कुटुंबियांच्या वतीने खाटूश्यामचा देखावा सादर करण्यात आला होता. दहा दिवस हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या देखाव्याचे संपूर्ण प्रभाग क्रमांक दहा मध्ये कौतुक होत आहे. तर तांबे कुटुंबियांच्या वतीने खाटूश्यामची दिवसभरातून चार वेळेस आरती करण्यात येत होती. या चारही वेळेस तांबे परिवाराने प्रभागातील तब्बल पाचशे जोडप्यांना आरतीचा मान दिला हे विशेष. आपल्या प्रभागातील नागरिकांना सुखसमृद्धी लाभावी, प्रत्येकाच्या घरातून दुःख जावे आणि खाटूश्यामच्या आशीर्वादाने प्रभागाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी हा उपक्रम राबविल्याचे सी ए मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे यांनी सांगितले. अतिशय धार्मिक, भक्तिपूर्ण आणि मंगलमय वातावरणामध्ये सी ए मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे यांचा गणेश उत्सव संपन्न झाला.
कारलेजी मला या ठिकाणी बोलवलं, सन्मान केलं. खरं तर गुरुजनांच्या समोर मला बोलायला लावलं म्हणजे माझी पण परीक्षा होती. <laughs> मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. सगळ्या गुरुचरण गुरुजींच्या चरणाशी नम्र होतो, लीन होतो आणि पुन्हा एकदा खाटूश्याम चरणी प्रार्थना करून आपला पंचवीस लाखाचा नाशिक महानगर झालाय. पुढच्या वर्षी कुंभमेळा आहे, तीर्थक्षेत्र शहर आहे आणि त्यामुळं भारतामध्ये सगळ्यात चांगला कुंभमेळा आपल्याला नाशिकचा करायचा आहे. त्याच्यामध्ये लोक सहभाग लागणार आहे. वेळोवेळी आपले पदाधिकारी सगळे सातपूरचे सगळे नेते मंडळी इथे राहतात. ज्यांनी सातपूर शंभर दोनशे घरापासून पाहिले ते सगळे नेते मंडळी तिथे. रामहरी संभेराव आहेत, संजय राऊत आहेत, शिवाजीराव शहाणे आहेत, निलेश जोशी आहेत, पाठीमाग अजून कोण काय सगळे गौरव आहे घोडके, सगळ्यांचे नाव घ्या. त्यामुळं आपण असं संकल्प करू गणेशोत्सवाच्या निमित्तानं या सगळ्या आगामी काळासाठी आपण पुन्हा एकदा कसोशीनं कटिबद्ध होऊया. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असतो, पण मनोजला मी खूप शुभेच्छा देते. त्याचं पुढचं आयुष्य त्याच्या सपत्नीसोबत खूप प्रगतीचं हो. त्याची वाटचाल भरभराटीची आहे ती दिसते, पण पुढे जे आपल्याला पाहिजे ते ह्या गणपती बाप्पासमोर आणि परमेश्वरासमोर मी प्रार्थना करते की त्यांना त्यांच्या ज्या इच्छा आहेत, म्हणजे आमच्याही मनामध्ये आहे की तो पुढे मोठा व्हावा, अजून काही छान आशीर्वाद मिळावेत आणि तो होणार आहे. तर मी त्या उभयतांना, मंडळाला, सर्वांना धन्यवाद देते आणि शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
मानकरी जे आहे हे आमचे भाजपाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी साहेब आणि त्याबरोबर आजचा शिक्षक दिन आहे, ज्यांनी मला घडवलं असे माझे सर्व शिक्षक वृंद, या सर्वांचे मी आभार मानतो की आपण आरतीला आवर्जून इथे उपस्थित राहिले. एक प्रकारे तुम्ही जसा बाबा आशीर्वाद देतात तुम्ही आम्हाला आशीर्वाद देऊ राहिले आणि कायमस्वरूपी आमच्या पाठीमागे असून द्या. मी सावजी साहेबांना विनंती करेल की आमच्या मंडळाला थोड्याशा शुभेच्छा द्यावा. त्यांच्याशी भेटतो, संवाद साधतो, एकतर्फी फक्त ऐकण्याचं काम करतो.
लागल.
त्यांचे विचार इतके सुंदर असतात की मार्गदर्शनही सुंदर असतात. नेहमी त्यांना सांगतो की साहेब तुम्हाला वारंवार भेटावं वाटतं आणि भेटल्यानंतर फक्त ऐकावं वाटतं. त्यांचा अभ्यास इतका सखोल आहे. धन्यवाद साहेब आपण भेट दिल्याबद्दल आणि आभारी आमचं मंडळ तांबे परिवार आपला आभारी आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.